प्लॉटच्या एकूणच वॉटर मॅनेजमेंट ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न. मॅनेजमेंट इतकाच वॉटर मॅनेजमेंट हा सब्जेक्ट अत्यंत महत्त्वाचा सब्जेक्ट आहे. केवळ पाण्याची मॅनेजमेंट आपली व्यवस्थित नसल्यामुळं आपल्याला उत्पादनात म्हणावं तसा इफेक्ट मिळत नाही. नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, पुन्हा एकदा आपण आपल्या Yash Agro Lab या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आज आपणाशी प्लॉटच्या एकूणच वॉटर मॅनेजमेंट ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे बऱ्याच वेळा द्राक्ष बागायतदारांचं पाणी ह्या विषयावर म्हणावं तसं काम होत नाही आणि वॉटर मॅनेजमेंट जर आपण चुकीची करत गेलो, न्यूट्रिशन मॅनेजमेंट इतकाच वॉटर मॅनेजमेंट हा सब्जेक्ट अत्यंत महत्त्वाचा सब्जेक्ट आहे. एक वेळ जमिनीत आपल्या जे मूलद्रव्य असतात ते बऱ्यापैकी संपूर्ण मूलद्रव्य आपल्या प्लॉटमध्ये किंवा आपल्या भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या मातीत भरपूर आहेत, पण केवळ आणि केवळ पाण्याची मॅनेजमेंट आपली व्यवस्थित नसल्यामुळं आपल्याला उत्पादनात म्हणावं तसा इफेक्ट मिळत नाही. तर बागायतदार मित्रांनो, पाणी ह्या अत्यंत महत्त्वाचा सब्जेक्ट असल्यामुळं मी आपणाशी वॉटर मॅनेजमेंट ह्या विषयावर बोलतोय. मला बऱ्याच बागायतदारांचे फोन येतात आणि त्यावेळी असं दिसतं किंवा अशी चर्चा होते की माल काढणीच्या काळात तर आठ आठ ते दहा दहा दिवस प्लॉटला एक मिलीसुद्धा पाणी न सोडणारे बऱ्यापैकी शेतकरी दिसतात. तर बागायतदार मित्रांनो, मी पहिल्या टप्प्यापासूनच आपणाशी वॉटर मॅनेजमेंट कशी करावी ह्या विषयावर बोलतो. एका सुंदर अशा वॉटर मॅनेजमेंट चांगले केलेल्या प्लॉटमध्ये आणि त्या चांगले मॅनेजमेंट केल्यामुळं एवढा भरपूर माल असताना सुद्धा तो माल कसा व्यवस्थित जमला आहे अशा प्लॉटमध्ये आपण आज उभा आहे. बागायतदार मित्रांनो, पहिल्या वीस दिवसापर्यंत जर प्लॉटला आपण पर डे जर फक्त दहा ते बारा लिटर पाणी द्यायचा प्रयत्न केला तरी आपल्याला भरपूर पाणी होतं. फक्त ते बारा लिटर पाणी आपण एका दिवशी न सोडता जर सॉईलच्या पद्धतीनुसार, म्हणजे जर भारी जमीन असेल तर आपल्याला त्या प्लॉटमध्ये फक्त तीन दिवसातून एकदा पाणी द्यायचं आहे. आणि जर ती सॉईल हलकी असेल, आता जे आपण प्लॉटमध्ये उभा आहे ते हलकी जमीन आहे, अशा प्लॉटमध्ये जर आपण पाणी एक दिवसाआड जर दहा ते बारा लिटर पाणी दिलं तर खूप चांगले सुंदर रिझल्ट मिळतात. आणि वीस ते तीस ह्या दिवसादरम्यान पाण्याची मात्रा जराशी वाढवून आपण एक बारा ते चौदा लिटरपर्यंत पर डे, म्हणजे तीन दिवसातनं एकदा दिलं तर चाळीस ते पंचेचाळीस लिटर, आठ लिटरचा ड्रिपल असेल तर तो आपल्याला किमान अडीच ते तीन तास चालवावं लागेल, म्हणजे आठ ते चोवीस चोवीस लिटरपर्यंत पाणी तीन तासात आपल्याला मिळेल. आणि त्यानंतर तीन दिवस प्लॉटला पुन्हा पाणी द्यायचं नाही. त्याचवेळी आपले जे न्यूट्रिशन आहेत ते न्यूट्रिशनही त्याचवेळी आपल्याला प्लॉटला द्यायचे आहेत.
त्यानंतर जर मध्यम मतीचं रान असेल तर आपल्याला ती चाळीस तीस ते पन्नास दिवसापर्यंत आपला एकूणच फ्लॉवरिंग पिरियड संपत येतो. म्हणजे फ्लॉवरिंग पिरियडमध्ये आपल्याला पाणी जास्त द्यायची आवश्यकता नाही आणि ताणही द्यायची आवश्यकता नाही आहे. ह्याच पिरियडमध्ये बागायतदाराचे एक नैसर्गिक गळ करून घेण्यापलीकडे एक कल कल असतो. तर बागायतदार मित्रांनो, तशी कल शक्यतो नाईंटी पर्सेंट ते नाईंटी फाईव्ह पर्सेंट करू नये, कारण इरेग्युलर गळ होते आणि इरेग्युलर गळ झाली की त्यानंतर आपल्याला म्हणावं तसा बंचचा आकार मिळत नाही आणि तो बंचचा आकार नाही मिळाल्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. हा जो बंच आहे तो हा एकच बंच आहे, परंतु इतका छान आकार हा बंचला मिळालेला आहे. त्यामुळं जर नैसर्गिक कळ केली असती तर यात मण्यांची संख्या खूपच कमी राहिली असती आणि मग अपेक्षित वजन किंवा अपेक्षित उत्पादन आपल्याला त्या प्लॉटमध्ये मिळत नाही. असे अनेक बंच आपल्याला इथं बघायला मिळत आहेत की जेणेकरून ते बंच एकसारख्या आकाराचे आणि एकसारख्या लांबीचे बंच आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर चाळीस दिवसाच्या दरम्यान सुद्धा आपण एकरी पर डे एका झाडाला दहा ते मात्रा थोडीशी कमी करून आठ ते दहा लिटर पाणी ठेवलं तर आपल्याला त्या प्लॉटची किंवा त्या वेलीची तेवढी गरज पुरेशी होते. बघा मित्रांनो, पन्नास नंतर पंच्याहत्तर दिवसापर्यंत पर डे आपण दहा ते बारा लिटर पाणी फक्त द्यायचं आहे. तेही एक दिवसाआड, दोन दिवसाआड किंवा भारी जमीन असेल तीन दिवसातून एकदा पाणी द्यायचं आहे आणि त्याचवेळी आपण पुन्हा एकदा न्यूट्रिशन मॅनेजमेंट व्यवस्थित करायचा प्रयत्न करायचा. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जो आपला बोध आहे, जो बोध जो आपण बघतोय तो जो बोध आहे त्या बोधाच्या बाहेर पाणी येता कामा नये. ह्या गोष्टीची अत्यंत महत्त्वाची काळजी आपण ह्या वॉटर मॅनेजमेंटमध्ये घेतली पाहिजे. जरी मधल्या रानात जरा थोड्याशा बळी पडल्या किंवा रान थोडंसं क्रॅकिंग झालं तर त्यातून जरा प्लॉटचं एरेशन होऊन जाईल. त्यामुळं बोधातून पाणी बाहेर न येऊन देता त्या बोधातच पाणी राहिलं पाहिजे आणि बोधसुद्धा कायम ओला राहता कामा नये, तो सुकला पाहिजे. तीन दिवसातून एकदा पुन्हा थोडंसं भिजला पाहिजे. एवढंच ह्या वॉटर मॅनेजमेंट बाबतीत काम करायला पाहिजे. त्यानंतर जर आपण पंच्याहत्तर ते ऐंशी ब्याऐंशी दिवसादरम्यान जी एची आणि न्यूट्रिशनची मॅनेजमेंट व्यवस्थित असेल तर आपल्याला त्या प्लॉटच्या माल मऊ पडायला चालू होतं, पाणी धरायला चालू होतं. त्यावेळी मात्र एका प्लॉटला आपल्याला पर डे वीस लिटर पाणी ह्या पद्धतीनं जर पाणी दिलं गेलं म्हणजे तीन दिवसातून किमान चार तास पाणी आपल्याला द्यावं लागेल. म्हणजे आठ चौक बत्तीस लिटर पाणी आपलं आठ लिटरचा ड्रिपर असेल तर बत्तीस लिटर पाणी पडेल.
आणि त्याचवेळी जर आपण मधल्या आधार मुळ्यांना जर एक पाणी दिलं, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान आपल्याला एक फ्लडनं पाणी द्यायचं आहे आणि पंच्याऐंशी दिवसादरम्यान एकदा फ्लडनं पाणी द्यायचं आहे. आणि ते जर पाणी फ्लडनं दिलं आणि त्याचवेळी जर आपण ड्रिपला तीस लिटर पाण्यापर्यंत जर आपण माल शंभर टक्के मऊ पडेपर्यंत जर दिलं, त्याचवेळी मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जी एची मात्रा, सी पी पी यूची मात्रा आणि ग्लॅस्को सिक्स बी एची मात्रा त्याचवेळी जर प्लॉटला गेलेली असेल तर अत्यंत सुंदर प्रकारचे रिझल्ट्स आपल्याला त्या प्लॉटमध्ये वॉटर आणि जी ए मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून मिळतात. त्याचवेळी अजून एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, त्याचवेळी जर आपण पानदेड परीक्षण केलं, ह्यावेळी आपल्याला मॅग्नेशियमची कमतरता जास्त भासते, ह्याच वेळी आपल्याला कॅल्शियमची कमतरता जास्त भासते, ह्याच वेळी आपल्याला मण्याला तडे जाण्याचा जो प्रकार आहे तो होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं एकूणच न्यूट्रिशन मॅनेजमेंटसुद्धा आपण त्याच वेळी जर घेतली, पानदेड तपासणी केली आणि त्या पानदेड तपासणीतून जे मॉलिक्यूल कमी आहेत तेच मॉलिक्यूल जर आपण प्लॉटला दिले तर खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट आपला तयार होऊ शकतो. त्यानंतर पंच्याऐंशी ते एकशे दहा दिवसापर्यंत जर ह्या पद्धतीची मॅनेजमेंट, वॉटर मॅनेजमेंट ठेवली तर एकशे दहा ते एकशे तीस दिवसापर्यंत आपला प्लॉटचा हार्वेस्टिंगचा पिरियड येण्याची शक्यता खूप असते. प्लॉटचं पाणी त्यावेळी थोडंसं कमी करायचं आहे, ते दिवसाला सात ते आठ लिटरपर्यंत पाणी आणायचं आहे. आणि जस जसा हार्वेस्टिंग पिरियड आपला जवळ येत जाईल तस तसं जर आपण त्या प्लॉटला पर डे, म्हणजे समजा प्लॉट आपला व्यापारी आला आहे, व्यापारी बघितला आहे, व्यापारी ठरवला आहे आणि हार्वेस्टिंगची तारीख ठरली, अशा वेळीसुद्धा प्लॉटला कमीत कमी सात ते आठ लिटर पाणी आपलं प्लॉटला पडलंच पाहिजे. अन्यथा माल लूज पडणे, माल ग्लॉसी होणे हे प्रकार होऊ शकतात. त्यावेळी फक्त एक करायचं आहे, आपण जे दर तीन दिवसातून पाणी देतोय ते तर दर चार ते जास्तीत जास्त पाच दिवसापर्यंत पाणी लांबवायचा प्रयत्न करायचा आहे. पण प्लॉटचं पाणी इन अँड एनी how तोडायचं नाही. प्लॉटचं पाणी तोडलं तर मनी गळण्याची शक्यता ही खूप होते आणि पुन्हा एकंदरीत प्लॉट तो अडचणीत येण्याची शक्यता असते. अशासाठी शेवटपर्यंत ज्या दिवशी प्लॉटचा आपला हार्वेस्टिंग आहे त्या दिवशीसुद्धा एक ते दोन लिटर प्लॉटला पाणी पडलंच पाहिजे. बागेला तानात न नेता जर पानाचा जर आपण व्हिगर बघितला तर आपल्या लक्षात येतं की प्लॉट तानात यायला लागला आहे, ट्रेसमध्ये चालला आहे. तर अशा वेळी जर सुद्धा आपण प्लॉटची मॅनेजमेंट व्यवस्थित, वॉटर मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवली तर बागायतदार मित्रांनो नक्की आपल्याला या गोष्टीचा चांगला फायदा होतो. बागायतदार मित्रांनो, जे आत्ता मी एकूणच वॉटर मॅनेजमेंट ह्या विषयावर, खरं म्हणजे वॉटर मॅनेजमेंट ह्या विषयावर आपल्याला सॉईलच्या कंडिशननुसार म्हणजे हलकी भारी, भारी, मध्यम, मुरमाड, चुनखड असे वेगवेगळे प्रकार प्लॉटचे असतात, मातीचे असतात आणि त्या वेगवेगळ्या सगळ्या प्रकारामध्ये आपल्या द्राक्ष शेती उभ्या असतात. तर प्रत्येक जमिनीनुसार वॉटर मॅनेजमेंट हा वेगळा सब्जेक्ट आहे आणि तो वेगळ्या पद्धतीनं त्या बागायतदाराला आपल्याला हाताळता यायला पाहिजे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्की सांगेन की जे चांगल्या भारी जमिनी असतात त्या भारी जमिनीमध्ये आपल्याला वॉटर मॅनेजमेंट काय करायला पाहिजे. चुनखडी जमीन असतात त्या रानं कडक येतात, असे अगदी आपण हातोडीनं जरी रान फोडलं तर ते फुटत नाही, इथंपर्यंत ते प्लॉट असे कडक येतात. तर अशा जमिनीमध्ये सुद्धा जर आपण न्यूट्रिशन आणि वॉटर मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवली तर चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. ह्या विषयावर मी आपणाशी नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. बघा मित्रांनो, आज मी आपणाशी वॉटर मॅनेजमेंट ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न केला, तो आपणाला नक्की आवडल्यास शेअर करा. काही सूचना किंवा कमेंट्स असतील किंवा आपल्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा मला डायरेक्ट फोन करून विचारला तरी चालेल. आणि अशाच छोट्या छोट्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद.